नमस्कार, तर आज मला माझ्या एका मैत्रिणीने हरभऱ्याच्या भाजीचा वानोळा दिला होता. छान अशी तिच्या शेतातली फ्रेश भाजी आज मला मिळाली होती. त्या भाजीसाठी मी इथे आता वाटण तयार करून घेते. लसूण, जिरं, हिंग आणि लाल सुक्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत. तुम्ही लाल तिखट देखील टाकू शकतात. इथे मी आता हे पूर्ण मिक्सरमध्ये त्याचं चटणी तयार करून घेते. अशा प्रकारे मी लसूणची चटणी वाटून घेतलेली आहे. ही भाजी लसूणच्या चटणीचीच जास्त टेस्टी लागते. इकडे मी आता भाजी छान धुवून घेतलेली आहे. बरेच जण ही भाजी धुवत नाही, जशीच्या तशीच बनवतात, कारण तिथलं जे खारटपणा असतो तो निघून जातो असं म्हणतात. पण मी धुतल्यावर त्याची बरेच अशी माती निघालेली आहे, म्हणून शक्यतो सगळ्यांनीच भाजी धुवून आणि मगच करावी. मग माती जर भाजीत राहील तर भाजी अशी कचर कचर लागते. आता मी फोडणीची तयारी करून घेते. कढईत मी तेल गरम करून घेतलं, त्यात मी फोडणी देऊन घेते. जिरं, मोहरी आणि त्यात मी एक छोटासा कांदा टाकते. कांदा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर टाका, तर पण मला आवडतो म्हणून मी एक छोटासा कांदा यात घातलेला आहे. तो छान लालसर होईपर्यंत परतून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी जी चटणी वाटली होती ती देखील मी तेलात टाकून छान परतून घेते. आता भाजी ही थोडी थोडी अशी मोकळी मोकळी करून टाकायची आहे, म्हणजे जेणेकरून ती व्यवस्थित मिक्स होईल. ते चमच्याने मिक्स करायला जास्त त्रासही होत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने टाकून घेतलेली आहे. इकडे मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी टाकून ते मी या भाजीत टाकते. पाणी जास्त नाही टाकायचं, नाही तर भाजी पानचट होते, म्हणून मी थोडंसंच पाणी, जी चटणी लागलेली होती ती निघून जाईल भांड्याची, म्हणून मी टाकलं ते. आणि इथे आपल्या चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि मी इकडे अर्धा लिंबू घेते. लिंबू टाकून भाजीला खूप छान टेस्ट येते. भाजी जर कमी असेल तर अर्ध्यापेक्षा अर्धा लिंबाची फोड घ्यावी. इथे माझी भाजी जास्त होती म्हणून मी अर्धा लिंबू टाकते आणि या लिंबाला एवढा रस देखील नव्हता. तुम्ही एकदा बनवून बघा लिंबू टाकून ही भाजी खूप टेस्टी होते. इथे मी आता झाकण ठेवलं होतं 10 मिनिटांसाठी भाजी शिजायला. आता आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. ही भाजी गरम गरम आणि याच्यासोबत गरमागरम भाकरी खाल्ली की एकदम अप्रतिम अशी चव लागते. कशी वाटली मग माझी पद्धत नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.